मला होय नाही होय नाही म्हणता आमचं जायचंच ठरलेलं आहे फिरायला. फिराय तर जा, तिकीट वगैरे काढले होते तरी पण आ? तिकीट वगैरे काढलं होतं, पण शेवटी आम्ही सगळं आठ दिवस असं झालं की सगळं आम्ही सगळेजणच आजारी पडलो होतो. मी, सई, आरव, म्हणून ठरवलं होतं नाही जायचं, पण जाऊ दे आरू नको नाही म्हटलं होतं, आरू नको लावायला नाही म्हटलं होतं जायचं, पण शेवटी निघालो. तर बघा जायचंय तर आम्हाला उद्याच्याला, पण आता चालू झालोय आम्ही. आता शिक तर आम्ही जायला लागलो. इथं करायला चिवडा, इकडं मम्मीला गावाकडून बोलून घेतलंय. I I हो सरक सरक झोप जा, जा. थोडंसं पार चकलीचं पण मळून ठेवलंय. आता चकली चिवडा थोडंच घेऊन जाणार आहे आणि थोडेसे लाडू बस.
चकली केली पण आणि नंतर मग थोडंसं लाडू पण केलं आणि थोडं चिवडा पण केलेला होता.
आणखी बॅग वगैरे.
तोपर्यंत इकडं सईचं आमच्या मध्ये मध्ये चालू होतं आणि आम्हाला तर बॅग भरायची होतं, पण ती काही झोपत नव्हती आणि ती आमच्यापाशी मम्मीपाशी माझ्याजवळची जाईनाच गेली होती आणि तशीच खेळत होती माझ्याबरोबर <laughs> मध्ये आणि नुसतं म्हणायची मम्मी आपल्याला कुठे जायचे. मग तिला झोपी लावलं आणि माझं मी बॅग वगैरे भरले. बॅग वगैरे भरताना का मोबाईल शूट चार्जिंग लावलं, त्यामुळं काही व्हिडिओ कर केला नाही मी. मग संध्याकाळी खूप झाले असल्यामुळे आम्ही झोपलोत आणि सकाळी उठलोच, कारण सकाळी उठल्या उठल्या आम्हाला लवकर आवरून सोलापूरला जायचं होतं, कारण सोलापूरमधून आम्हाला ट्रेन होती. तर मग आम्ही सगळं आवरलं केलं, परत पण ब्लॉग काय केला नाही, मी डायरेक्ट केला मी ते तो रेल्वे स्टेशनवर पोचल्यानंतरचा एक तास अगोदर आम्ही रेल्वे स्टेशनला पोचलो होतो. तोपर्यंत ट्रेन पण आली आम्ही आणि ट्रेनमध्ये बसलो. ट्रेनमध्ये बसल्यानंतर आपापले सामान बॅग वगैरे सगळे चेक केलं, किती बॅग आहेत हे सगळं पण को मा मोजलं. आणि परत मग इथे एक जोक झालेला होता, पण ती जोक मला ऑन ठेवायचा होता की पण कसं झालं की सई व्हिडिओ मोबाईल बघत असल्यामुळं ते कॉपीराईट येऊ शकतं आहे, म्हणून मी तो म साऊंड पूर्ण ऑफ केला होता. आणि मग मी नाहीतर खूप म्हणजे असं सगळे तुम्ही पण हसला असतात, पण कॉपीराईट येते त्यामुळे मी काही साऊंड ऑन ठेवला नव्हता. मग सगळं हे करून आपापले शीट वगैरे खावली करून आम्ही झोपलोत आणि सकाळी उठलोत बघा. आणि उठल्यानंतर मग आम्हाला जिथं जायचं होतं फर्स्ट आमचं ठिकाण होतं ते म्हणजे गेस करा तुम्ही काय आहे ते, कोण कोण इथं गेले ह्या स्टेशनला गेले ते पण सांगा. तर हे आहे हे आहे म्हैसूरचं रेल्वे स्टेशन. ते खूप सुंदर आणि बघा किती छान वाटत होतं. आणि तिथून आम्हाला आमची गाडी तिथून ड्रॉप करायला आलेली. तर मग आम्ही तिथं पोचलो हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये पोचल्यानंतर आम्हाला तिथून पूर्ण तिथले सगळे ठिकाण कव्हर करायचे होते. वन डे तिथंच होतं आणि एक पूर्ण दिवस. तर मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सगळं दाखवणार आहे, तर माझा ब्लॉग कंटिन्यू करत राहा. बाय.